किसन मारुती कोटर, जिल्हा हिंगोली, गाव वरुड चक्रपान येथून दीडशे किलोमीटरचा प्रवास करून अंतरवाली सराटी येथे आयोजित मराठा आरक्षण बैठकीस प्रवास करून बैठक करून ते परत तीर्थपुरी येथे आले असता अरविंद धांडे, राहणार रामसगाव, यांनी त्यांचे स्वागत शाल श्रीफल देऊन तीर्थपुरी येथे केले व प्रवास करण्याचे कारण की आंदोलनाची जी तीव्रता आहे ती सरकारच्या ध्यानात यावी म्हणून त्यांनी सायकल प्रवास केला.
जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. आज अ, कालच्या मीटिंगसाठी जे मनोज पाटलांनी अ, सगळ्या मराठा बांधवाला महाराष्ट्रातल्या सांगितलं होतं की सकल मराठा समाज मीटिंगला या, तर आपले हे हिंगोली जिल्ह्याचे आणि या ठिकाणी आलेले आहेत आणि काल हे सभे मीटिंगला आले आणि आज ते परतीच्या प्रवासाला असताना आपल्या शिवाजीनगरच्या रस्त्याने मला दिसले. मला एवढं कौतुक वाटलं की खरं गरजवंताचा लढा काय असतो, हा माणसाने सायकलच्या अं, सायकलवर चारशे किलोमीटरचा प्रवास करून आज खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज काय आहे मराठ्यांना, तर हे म्हणजे हे आपण याच्यावरून लक्षात घेऊ शकतो. काही लोक सांगतात की मराठ्यांनी बाया नाचवल्या, हे नाचवलं, ते नाचवलं, हे केलं, ते केलं. अरे मया मराठ्यांनी जर बाया नाचवल्या नाही, मराठ्यांनी बाया वाचवल्या, हा इतिहास साक्षी आहे. आपण शिवाजी महाराजापासून बघ- बघू शकतो, संभाजी महाराजापासून बघू शकतो, किंवा मराठे हे रक्षणासाठी, स्त्री रक्षणासाठी स्वतःचं बलिदान दिलेले. हे हे आमचे बांधव सुद्धा एकदम आरक्षणाच्या याच्यात लढ्यात उडी मारून स्वतःला सायकलच्या प्रवासाने सायकलचा प्रवास करून आज ध्येयाकडे वाटचाल करीत आहेत. त्यांचं आम्हाला एवढं कौतुक वाटलं म्हणून त्यांचा आम्ही एक रामसगाव जोगलादेवी या सगळ्यांच्या वतीनं आज त्यांचा सत्कार केला, या ठिकाणी सत्कार केला आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. पुढील कार्यास त्यांना असे त्यांचे कोण आम्ही देखील प्रे प्रेरणा घेतली की माणूस कशा पद्धतीने जिद्दी असला तर काम करू शकतो. एक मनोज पाटील सारखे तसे जिद्दी लोक या लढ्यात उतरलेले, म्हणून हा लढा खऱ्या अर्थाने आज टिकून आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, किसन मारुती कोटकर, अ, जिल्हा हिंगोली, तालुका सेनगाव, गाव वरुड चक्रपाट. येण्याचा एवढाच उद्देश आहे की आरक्षण आपल्याला भेटायच पाहिजे आणि जरांगे पाटलाला भेटायची माझी इच्छाच होती. पहिले मी चौदा तारखेला मोठ्या सभेत गेलतो आंतरवालीला, तेव्हाच मनात ते ठरवलं की आपल्याला आंतरवालीला सायकल प्रवास हा करायचाच आहे. त्याच्यामुळं ते जिद्दीने मी मनात घेतलं आणि तो प्रवास घेतला आणि साहेबाचे मनोज पाटला दादाची भेट घेतली आणि वापस गावाकडे चाललो आहे.
बरोबर. तर मग त्याची
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ.
तर या प्रवासात तुम्हाला काही समजा अं, त्रास झालाय का शारीरिक?
हा त्रास झाला, त्रास झाला, पण अं, तेवढं मी दुर्लक्ष केलं त्याच्यावर.
हं.
पण त्रास झाल्याशिवाय काही गोष्टी बी हातात येत नाहीत ना, त्याच्यामुळं सरकारनं सरकारनं चो चोवीस डिसेंबरला आरक्षण जे दिलं नाही तर सरकारच्या छाताडावर बसून आरक्षण घेऊ.
बरं. हं. बरं, मग सरकारला काय सांगू इच्छिता तुम्ही एवढं कष्ट केलं? हं. बरं.
हा
म्हणजे आणखीन पुढचं काय ध्येय आहे? जसं तुम्ही अंतरवालीला आले.
कोर्ट जर नाही जर दिलं तर त्या सरकार मुंबईला जायचा.
हं. तुम्ही.